जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो मी प्रशांत बोरकर. मित्रांनो, आपल्या संपूर्ण भारतामध्ये आणि प्रत्येक राज्यामध्ये फार्मर I D बनवणे सुरू आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये ही फार्मर I D बनवणे खूप जोमात सुरू आहे. कारण काहींना असं वाटते की ही फार्मर I D जर आपण बनवली नाही तर येणारा हा एकोणीसवा पी एम किसानचा हप्ता आपल्याला मिळणार नाही. त्याकरिता प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये फार्मर I D बनवणे जोमात चालू आहे. पण त्यामध्ये काही शेतकऱ्यांना काही अडचणी येत आहेत. जसे फार्मर I D बनवताना एक दोन जणांची जशी सामायिक जमीन असली, समजा एका सामायिक जमिनीमध्ये चार नाव आहेत तर त्या चार नावांमधून दोन जणांची फार्मर I D बनते आणि दोन शेतकऱ्यांची फार्मर I D बनत नाही, ही एक अडचण आहे. त्यानंतर काही शेतकऱ्यांच्या नावामध्ये म्हणजे त्यांच्या पत्त्यामध्ये तालुका येत नाही, ही एक अडचण आहे. तर अशा प्रकारे काही अडचणी प्रत्येक शेतकऱ्याला म्हणजे जवळपास काही शेतकऱ्यांना येत आहेत. तर यावर तोडगा काय, यावर उपाय काय, असे भरपूर प्रश्न आपल्याला उठत आहेत. तर यावर माझी तालुक्यामध्ये जे काही फार्मर I D बनवण्याकरिता किंवा त्यावर मार्गदर्शन करण्याकरिता जे अधिकारी नेमण्यात आले आहेत त्यांच्याशी माझे बोलणं झालं, तर त्यावर त्यांनी काय उत्तर दिलं ते तुम्ही स्वतः ऐकून घ्या.
हॅलो.
हॅलो साहेब, ते साहेबांनी नंबर दिला तुमचा. मी सी एस सी ऑपरेटर बोलतो बेटाळामधून.
हा हा बोला ना सर.
हा साहेब, मी काय म्हणतो, जसं हे आता एक माझ्याकडे कस्टमर आला होता, त्याची फार्मर I D generate करायची आहे, तर त्याची त्याच्या नावावरची जमीन दाखवत म्हणजे गट नंबर घातला तर ते त्याच्या गटावर जे सामायिक लोक आहेत त्यांचं नाव दाखवते, पण त्या व्यक्तीचं नाव दाखवत नाही.
बाजूला my no name my name in the list owner म्हणून एक आहे बघा, त्याच्यामध्ये क्लिक करून बघा ना, सर्वे नंबर टाकून त्यांचा.
हो केलं तिथं पण, पण तिथं पण ते येतच नाही आहे ते.
नाही का? आता त्याला ऑप्शन नाहीये सर बरं का काही. आता विषय कसा आहे की ज्यावेळेला एडिटिंगचा ऑप्शन येईल त्यांचा, त्यावेळेला त्यांचं नाव आपल्याला हे करता येईल.
हम्म हम्म.
कारण काय झालंय की असं बरेच प्रॉब्लेम आहे की एका व्यक्तीचा समजा फॉर्म भरला असेल सामायिक खात्यामधला किंवा दोन व्यक्तींचा, तर तिसऱ्या व्यक्तीला अडचण येते, असा विषय आहे.
हा हा. हम्म हम्म.
हा, त्याच्या आता तो प्रॉब्लेमच आहे सध्या, अजून त्याच्यावर एडिटचा ऑप्शन नाही आलेला, पण एक चार दिवसांनी एडिटचा ऑप्शन येणार आहे.
हा
तोपर्यंत त्यांचं पेंडिंग मध्ये ठेवा, लिहून ठेवा त्यांचा आधार नंबर, मोबाईल नंबर, आणि त्यांना समजा चार दिवसांनी एडिटचा ऑप्शन क्रिएट झाला तर मग त्यांना तुम्हाला कॉल करून बोलवून घेता येईल.
हा. हम्म. अच्छा. आणखी साहेब, आणखी एक अडचण ते म्हणजे काही जणांच्या फार्मर ते डिटेल्स मध्ये तालुका दाखवत नाही ऍड्रेस मध्ये.
आता सध्या नाही ऑप्शन. हा बोला. तोच तोच कंटिन्यू एडिटिंग मध्ये जाते. तुम्ही समजा आधार व्हेरिफिकेशनला टाकलं ना की डायरेक्ट कंटिन्यू एडिटिंग मध्ये जाते तुमचं खाली ड्रॉप डाऊन बॉक्स मध्ये.
हा. हो, पण तरी तिथं तिथं आपले डिस्ट्रिक्ट येते पण सब डिस्ट्रिक्ट येत नाही, तालुका येत नाही त्याच्यात.
मी ते सांगतो सर, तुम्ही ज्यावेळेला आधार नंबर टाकताना सर की त्यावेळेला खाली तुम्ही तुम्हाला डायरेक्ट कंटिन्यू एडिटिंग येते.
हा हा
तुम्ही कंटिन्यू एडिटिंगला क्लिक केलं की डायरेक्ट तुमचं डिस्ट्रिक्ट, तहसील आणि विलेज येतं.
हा
तर तुमचं ते तहसील किंवा विलेज एकतर ओपन होत नाही किंवा डिस्ट्रिक्ट ओपन होत नाही, अशी अडचण ती पण ती कंटिन्यू एडिटिंगचीच आहे.
हा
त्याचा प्रॉब्लेम काय आहे की पूर्वी त्या लोकांचं काय झालंय, पीएम किसानची माहिती भरली पण ती अर्धवट भरलेली, पूर्ण फॉर्म न भरल्यामुळे ती तशी सेव्ह झालेली आहे.
हा. हां.
आणि आता ते फॉर्म भरताना काय होतंय, तो पीएम किसानचा फॉर्म ओपन होतोय, त्याच्यामुळं त्यांना कंटिन्यू एडिटिंग करायचं म्हणलं किंवा माहिती भरायची म्हणलं तर त्यांची भरली जात नाही असे.
हं, हं. हं. मग त्यावर उपाय काही?
हा, त्याच्यामुळे उपाय नाहीये ना अजून. तेच तुम्हाला सांगतोय सर की चार दिवस एडिटचं ऑप्शन जोपर्यंत सुरू होत नाही ना त्या लोकांचं त्या तुम्हाला करता येणार नाही. कंटिन्यू एडिटिंग मध्ये जातात जे लोक, किंवा लँड ऍडिशनचा विषय आहे, ज्याचं पूर्वी एक जणाचं केलं आणि दुसऱ्याचं करायला गेलंय ते त्याचं होत नाही, तो पण एडिटिंगचा जो ऑप्शनचा क्रिएट करण्याचं काम सुरू आहे.
हं. हं, हं.
तर त्याच्यावरती आता दोन ते तीन दिवसामध्ये एडिटचा ऑप्शन सुरू होईल.
हं, हं.
तो सुरू झाला की तुम्हाला ह्या लोकांचं करता येणार. आता ज्याचं होतंय ना त्यांचं करा.
हं, हं.
ह्या लोकांचा जो प्रॉब्लेम आहे ते पेंडिंग मध्ये ठेवा.
हं, हं.
वरनं तसं सांगितलेलं आहे आम्हाला पण. आता ते सॉफ्टवेअर कंपनीचं काम करायचं चालू आहे किंवा त्याच्यावरती एडिटचा ऑप्शन सुरू करायचा आणि त्याच्यामध्ये हे जे काय प्रॉब्लेम आहे, ज्यांचा फॉर्म अर्धवट सेव्ह झालेला आहे, लँड समजा चौघे भाऊ आहेत, तीन जणांचे फॉर्म भरले, चौथ्याचा भरला जात नाही, त्या चौथ्याचा फॉर्म भरण्यासाठी तो जो काही इश्यू होतो तुम्ही आता सांगितला तोही त्या एडिटचा ऑप्शन सुरू झाल्यानंतर तुम्हाला स्वतः लँड ऍड करता येणार आहे.
हं. हां, ते सेम Error आहे. हं, हं.
लँड मध्ये कसं सर्वे नंबर टाकायचे, त्यांचे जेवढे सर्वे नंबर आहेत ते सर्वे नंबर टाकायचे, एक एक सर्वे नंबर ऍड करत जायचं, ऑटोमॅटिक त्यांची बकेट पूर्ण होईल.
हां. हं, हं.
आणि मग तुमचे व्हेरीफाय ऑनलाईन डिटेल केलं की तुम्ही ई साईन करून तुमचं तुम्ही सेव्ह केलं की ऑटोमॅटिक तुमचं एनरोलमेंट आयडी तयार होईल, असा विषय आहे.
हं.
आता हे ज्यांचा ज्या लोकांचा प्रॉब्लेम, प्रत्येक सीएससी सेंटरला पंचवीस तीस पंचवीस तीस लोक असे आहेत की त्यांचा हा प्रॉब्लेम आहे कंटिन्यू एडिटिंगचा, तर त्यांचं पेंडिंग मध्ये ठेवा आणि त्यांचा आधार मोबाईल नंबर तुमच्याकडे लिहून ठेवा.
बरोबर. हं. हं, हं. हं.
ज्यावेळेला ते एडिटचं ऑप्शन सुरू होईल चार ते पाच दिवसानंतर, त्यावेळेला त्या लोकांचं करताय.
हं. हं.
फक्त त्यांना एकच मेसेज द्या, तुम्हाला पीएम किसानचे हप्ते मिळणार आहेत, त्यांची अडचण येणार नाही.
हं.
लोकांना तेच वाटतंय की बाबा आपल्याला पीएम किसानचा हप्ता येणार नाही, त्यांना सांगा तुम्हाला पीएम किसानचा हप्ता येईल, नमो शेतकरीचा हप्ता येईल, फक्त तुमचा हा फॉर्म जरा भरायला थोडे एक दोन तीन दिवस लागतील म्हणायचं, तेवढं त्यांना सांगा, आश्वस्त करा.
हं, हं. तेच तेच अडचण आहे.
कारण कसं आहे, सगळे लोक काय हुशार नसतात, त्याच्यामुळे काय लोकांना समजलं जाईल, काय लोकांना समजलं जाणार नाही, तर त्यांना सांगा असं.
ब बरं सर.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे सर. धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही ऐकून घेतले असणार की हे जे काही एरर येत आहेत हे एरर कशामुळे आणि हे कधी सॉल्व्ह होणार. मित्रांनो, नाही म्हटलं तरी जवळपास चार ते पाच दिवसांमध्ये हे जेवढे काही एरर आहेत हे सगळे क्लिअर होऊन जातील, म्हणजे सॉल्व्ह होऊन जातील. आणि समजा ज्यांचे तालुका येत नाही, ज्यांचे फार्मर I D बनत नाही, यावर एडिटचे ऑप्शन येईल. ते एडिटचे ऑप्शन तुम्ही वापरल्यानंतर तुम्ही आपल्या गावातील जे काही फार्मर आहेत त्यांची फार्मर I D बनवू शकता. फक्त ज्यांची फार्मर I D success झाली नाही, सबमिट झालेली नाही, अशांची नावे आणि मोबाईल नंबर तुम्ही आपल्याकडे लिहून ठेवा. त्यानंतर जेव्हा कधी हा सिस्टम प्रॉपरली चालू होईल त्यावेळी तुम्ही त्यांना कॉल करून तुमची जी काही त्यांची जी काही फार्मर I D आहे ते तुम्ही बनवून देऊ शकता. तर मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद मित्रांनो.